परीक्षा संपल्यावर अभ्यास करायचा नसतो, तसंही निवडणुका जिंकल्यावर दिल्लीच्या सत्तेवर बसल्यावर सगळ्यांकडे पाठ फिरवायचे असते. हे आजपर्यंत समीकरण होतं, पण हे समीकरण बच्चू कडूच्या नेतृत्वाखालच्या लोकसभेच्या उमेदवाराच्या माध्यमातून उद्ध्वस्त केलेलं आहे. शरद पवारांचं एक वाक्य असं होतं की चुलीवरची भाकरी करपली का ती पलटवल्या गेली पाहिजे, पण भाकरी करपली का पुन्हा जळली आणि ते चूल आता उद्ध्वस्त करून राजकारण गेलं चुलीत आणि हा नवीन प्रहारचा विकासाच्या मार्गाच्या दिशेने आपली आजची वाटचाल आहे. बच्चूभाऊ गुवाहाटीला गेले असेल, पण बगावत ईमानदार और स्वाभिमान लोग ही कर सकते हैं, तलवे चाटने वाले लोग बगावत नहीं कर सकते. बगावत चाहे वो समाज में की हो या राजनीति में की हो, सच्चाई के लिए बगावत होनी चाहिए. पाप से धरती फटी, अधर्म से आसमां, अत्याचार से कांपा इंसानियत, इनकी होंगी अब ताकत अपूर्ण और निशाना होगा अभेद. ये है त्रिदेव. एकीकडे मेळघाटचं, एकीकडे मेळघाटच्या श्रमशक्तीचा आविष्कार, माननीय सन्माननीय राष्ट्रपतींचा उल्लेख आदिवासीचे सरदार म्हणून केला होता, तेव्हा त्यांची ओळख माझ्यासाठी पुरेशी नाही आहे. मेळघाटच्या भरोशावर, मेळघाटच्या श्रमशक्तीच्या भरोशावर, मेळघाटच्या श्रमाच्या हुंकारावर तुमचे आपले इमले मजले रचले गेले. पिकामध्ये शेतामध्ये दवलेलं पांढरं सोनं, सोयाबीनचं सोनं आमच्या घरामध्ये आलं. राजकुमार जी, आप सिर्फ आदिवासी के सरदार नहीं, आप श्रम शांति का हुंकार हो. याचप्रमाणे आदरणीय बच्चू भाऊ, बच्चू भाऊचं नाव पुरेसे नाही, बच्चू भाऊ हे नाव, या नावाची आठवण ठेवणे, यांचा नंबर सेव्ह करायचा का नाही करायचा तो विषय वेगळा, पण बच्चू भाऊचा आवाज सेव्ह करायचा. विधानसभा सभा के दीवारों को पता है कि एक शेर जब दहाड़ता है तो विधानसभा सभा की दीवारों में दरार पैदा होती है. ही ओळख, ही नवीन पद्धती. अरे बादशाह बादशाह हो या रानी हो, हम सलामी नहीं देते, झुकते हैं केवल. हा आपला घंटा नाद आहे. आज रामनवमीचा दिवस. एका शाळेतल्या मास्तरनं पोरांना प्रश्न विचारला, रामनवमी का साजरी केली जाते? पोरांना उत्तर दिलं, हो राम, प्रभू रामचंद्र आठवी पास झाले, ते नववीत गेले म्हणून रामनवमी मनवले जाते. असा ज्यांचा प्रेम रामाच्या प्रती. पण प्रभू रामचंद्र यांनी अयोध्येच्या तख्ताला पाठ दाखवली, रथाचा त्याग केला, संघर्ष केला, वनवास भोगला, शबरीनं दिलेले उसने बोरे खाल्ले. जी वनवासी होती, रानशेती वनशेती करणारी होती, त्या शेतकऱ्याला प्रतिष्ठा देणारा प्रभू रामचंद्र होता. म्हणून प्रभू रामचंद्रावर आमचा खऱ्या अर्थानं सर्वांगीण अधिकार, आमचा पहिला अधिकार आहे. आणि जर रामानं वनवास भोगला नसता, संघर्ष केला नसता, तर राम लोकांमध्ये जनप्रिय, लोकप्रिय झाले नसते आणि प्रभू रामचंद्राचं अयोध्येला मंदिर बांधलंही गेलं नसतं. हे जर म्हणत असाल मंदिर हमने बनाया, हे सारासर चूक आहे. प्रभू रामचंद्राच्या 12 वर्षाच्या वनवासानं आणि संघर्षानं मंदिर बांधलं गेलं. कांदा अफगाणिस्तानमधून आणला, तूर मोझॅम्बिकमधून आणले, टोमॅटो नेपाळमधून आणले, साखर पाकिस्तानातून आणली आणि मतदान मागायला, मतदानाची भीक मागायला हे जर तुमच्या आमच्या समोर येत असेल तर यांना मत द्यायचा की दिनेश भाऊ सारख्या दिशा असलेल्या, विधायक दृष्टिकोन असलेल्या माणसाला मत द्यायचा? हा शाश्वत बुद्धीचा विचार पथरोड कोतली युवा शक्ती निश्चितच करेल. आणि जगामध्ये ज्याच्या ज्याच्या मागे युवा शक्ती उभी असते, ते कुठल्याही संकटावर मात करते. दिनेश जी, आने वाली 26 तारीख को आपके विजय का मार्ग पूरा प्रशस्त हुआ है. आपकी 108 नंबर की एम्बुलेंस दिल्ली की तरफ तेज दौड़ेंगे. या ठिकाणी मला सूचना आल्या, माननीय या मान्य.